शेगाव तालुक्यातील भोनगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणाच्या कामाला सुरुवात. केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या स्थानिक विकास निधीमधून छत्रपती शिवाजी महाराज सौंदर्यीकरण करण्यासाठी 5 लक्ष रुपये कामाचे उद्घाटन व काम चालू करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शांताराम भाऊ दाने, उपजिल्हा प्रमुख राजूभाऊ मिरगे, बीजेपी नेते माजी सभापती सुरेशदादा शेळके, युवासेना तालुका प्रमुख उमेश शेळके, जगदीश शेठ राठी, राहुल घनोकार, विठ्ठल महाराज शेळके, सरपंच पुत्र सत्यवान मोरखडे, उपसरपंच वैभव पातुंडे, प्रकाश भारसाखळे, राजूभाऊ कोकाटे, प्रवीण कोल्हे, गोपाल पाचपोहे, गजानन दाभाडे, विठ्ठल आपतोरकर, गोपाल आढाव, भूषणभाऊ शेळके, गोपाल डिक्कर, रमेश भगत, शिवा आढाव, श्याम खारोडे, सागर जयस्वाल, सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते.